शेतकरी कामगार पक्ष कर्जत तालुक्याच्या वतीने नेरळ येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पक्षाचे नेते अतुल म्हात्रे यांच्या माध्यमातून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. नेरळ येथील आगरी समाज सभागृह येथे तरुण तरुणींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. Healthcare, Unicare, Clean Kit, S2S Service, Panvel Placement, Navi Mumbai Live Tech India अशा विविध कंपन्यांचे प्रतिनिधी या रोजगार मेळाव्यात उपस्थित होते. सुमारे 200हून अधिक तरुणांनी या रोजगार मेळाव्यात आपली नोंदणी केली. त्यामध्ये 50हून अधिक तरुणांना त्याच ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन कामावर रुजू होण्यासाठी पत्रक देण्यात आलं. यामध्ये इयत्ता 12वी, पदवीधर, ITI, diploma झालेल्या तरुणांना हा मेळावा खूप फायदेशीर ठरलाय. लाईव्ह टेक कंपनीचे संचालक रुपेश पाटील यांनी तरुणांना मोलाचं मार्गदर्शन केलं. शिक्षणासोबतच प्रशिक्षण देखील गरजेचे आहे, याचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. आपण रोजगार मेळाव्यासोबत करिअर मार्गदर्शन शिबिर देखील घेणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे रोजगार मेळाव्यातून असंख्य तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिला असल्याची माहिती देखील रुपेश पाटील यांनी दिली. दरम्यान अतुल म्हात्रे यांनी त्यांची रोजगाराबाबतची संकल्पना मांडली. सध्याच्या काळात AIचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होत असून पुढील 10 वर्षात AIच्या माध्यमातून सर्व कामं होणार आहेत. त्यामुळे AIचं प्रशिक्षण देखील खूप महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा खजिनदार राम राणे, राजेंद्र हजारे, रवींद्र भोईर, पुंडलिक शिणारे, शंकर घोडविंदे, सुधीर कांबळे, साजन पाटील आदी कार्यकर्ते तसेच तरुणांनी देखील मोठ्या संख्येने या मेळाव्याला हजेरी लावली. सतीश पाटील, Vrutt Marathi, नेरळ.
Like, comment, share and subscribe.